मैत्रिणींनो, सौंदर्य वाढवण्यासाठी स्त्रिया जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. अनेकांचा गैरसमज असतो की सौंदर्य प्राप्त करण्यासाठी कृत्रिम प्रसाधनच वापरावीत, परंतु जर नैसर्गिक प्रसाधनांचा वापर केला तर ते अधिक फायदेशीर ठरतं, कारण कृत्रिम प्रसाधनांमध्ये असणाऱ्या नैसर्गिक रसायनांचा अभाव असतो. म्हणूनच आपल्याला सहज उपलब्ध असणाऱ्या आपल्या दैनंदिन आहारात सामील असणाऱ्या भाज्यांचा वापर करून प्रसाधनं तयार करू शकतो. त्वचा उजळवण्यासाठी अर्धा चमचा मध, अंड्यातील पांढरा बलक आणि अर्धा टेबलस्पून गाजराचा रस हे पदार्थ एकत्र कालवून त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा. 15-20 मिनिटांनी चेहरा धुवून टाका.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.